18वा मुंबई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल अर्थात MIFF दिनांक 15 जून ते 21 जून 2024 या काळात नुकताच पार पडला. NFDC या संस्थेने आयोजित केलेल्या या चित्रपट महोत्सवात 59 देशांनी 61 भाषांमधले चित्रपट घेऊन सहभाग घेतला होता. मुंबई दूरदर्शनच्या संकलन विभागाच्या प्रमुख असलेल्या शुभांगी राजन सावंत यांची निर्मिती असलेली सहस्रसूर्य सावरकर या माहितीपटाची या स्पर्धेत प्रवेशिका होती. दिनांक 20 जून 2024 रोजी या माहितीपटाचं स्क्रीनिंग फिल्म्स डिव्हिजनच्या प्रांगणात पार पडलं. त्यावेळची काही क्षणचित्र.
K. Maharaja sir, Senior Manager, Ministry of Information and Broadcasting, Government of India, to please do the felicitation.
आज मी या फिल्म डिव्हिजनच्या वास्तूमध्ये मला हा पुरस्कार मिळतो आहे. त्याचं आज तेव्हा ज्या वेळेला 89मध्ये मी इथे जॉईन केलं होतं ॲज अ व्हिडिओ एडिटर म्हणून आणि आज इथे मी ॲज अ डायरेक्टर म्हणून, फिल्म डायरेक्टर म्हणून एक अवॉर्ड घेते, त्याचा मला खूप मोठा अभिमान आहे.
मी माझ्या देशाचे स्वातंत्र्य परत मिळवण्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारिता मारिता मरे तो झुंजेन.
महाराष्ट्रातल्या ज्या ज्या ठिकाणी सावरकर फिरले आणि ज्या ज्या ठिकाणी सावरकरांचं वास्तव्य होतं, जसं अंदमानसारख्या सेल्युलर जेलमध्ये पण त्यांनी ज्या मरणयातना भोगल्या त्यासुद्धा आम्ही ह्या सेल्युलर जेलमध्ये जाऊन कव्हर केलेल्या आहे. त्यामुळे पूर्ण सावरकरांचं जीवनपट या डॉक्युमेंटरीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल आणि संपूर्ण सावरकर तुम्हाला या फिल्ममधून कळणार आहे.
सावरकर माने तेज, सावरकर माने त्याग, सावरकर माने तप.
जन्म एकच, पण जन्मठेपा दोन.
मजसीने परत मातृभूमीला.
सहस्त्र सूर्यांना गवसणी घातलेल्या विनायक दामोदर सावरकरांची ही फिल्म तुम्हाला नक्कीच आवडेल.
राष्ट्रभक्तीच्या तेजाने तळपणाऱ्या एक नव्हे तर सहस्त्र सूर्यांचा प्रतिनिधी, ज्याने राष्ट्राला देव मानलं आणि राष्ट्रभक्तीला श्वास, असे स्वातंत्र्यवीर सावरकर.
हे माझं अवॉर्ड माझे वडील आणि माझ्या ह्या फिल्म डिव्हिजनच्या एडिटिंग सेक्शनला मी खूप मोठं त्याचं योगदान देत आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या कार्यावर आणि जीवनचरित्रावर आधारित अशा प्रकारचा हा पहिलाच माहितीपट आहे. शुभांगी राजन सावंत यांचे मुंबई दूरदर्शनच्या संपूर्ण टीमकडून हार्दिक अभिनंदन.